Pune जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी हे नागवेलीच्या विड्याच्या पानासाठी प्रसिद्ध गाव. मात्र सध्या पानाचे दर मोठ्या प्रमाणात घसरल्याने येथील पान उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. सुमारे 6000 पानांना केवळ 250 रुपये दर मिळत असल्याने शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक ताण आला आहे. ही समस्या लक्षात घेऊन राज्याचे माजी पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार महादेव जानकर यांनी निमगाव केतकीच्या पान बाजाराला भेट दिली. त्यांनी पानमळेधारक व्यापारी व शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यानंतर त्यांनी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी अशी मागणी केली. यावेळी कृषीमंत्री कोकाटे यांनीही यावर लवकरच ठोस उपाय योजण्यात येईल असे आश्वासन दिले.
विनंती आहे की तुम्ही त्याला याचा विचार करावा.
काहीतरी मार्ग काढू आपण.
हा?
मार्ग काढतो मी.
चला.
थोडंसं वेळ द्या, मी मार्ग काढतो.
चला, thank you sir. Okay sir, आभार आहे सर. Okay, thank you.